नवरात्रीमध्ये उमेदवारांची यादी जाहीर होईल- सुधीर मुनगंटीवार. ऑन जागावाटप. नवरात्रीमध्ये यादी जाहीर होईल. महायुतीचे निवडणुकीचं नियोजन झालंय. ऑन भास्कर जाधव. हे लोक सत्तांध आहेत, यांना सत्तेशिवाय काहीही दिसत नाही. बहिणींना लाभ दिला तर यांच्या पोटात दुखू लागले, आमच्या बहिणींचा अपमान या करत आहेत. या योजना बंद करण्याचा पापी विचार यांच्या मनात आहे. हेच लोक खटाखट 8,500 देणार होते, ती लाडकी काय स्मशानभूमी योजना होती का?
ही लाडकी योजना नसून ही लाडकी खुर्ची योजना असल्याची टीका काल भास्कर जाधव यांनी केली. CHANDRAPUR.
त्याच्याशिवाय काय दिसणार आहे? हे सत्तांध लोक आहे, हे आंधळे झालेले आहे. हे पार्ट्या, विविध पार्ट्या बदलवणाऱ्यांना फक्त सत्ता दिसते. सत्तेसाठी अशा पद्धतीचा आरोप करायचा. लाडकी खुर्ची योजना आहे, आमच्या बहिणीचा अवमान करता तुम्ही. आमच्या बहिणीला 1500 रुपये दिले तर तुमच्या पोटात दुखतं आणि तुम्ही मात्र या योजना बंद करण्याचा एक पापी मनात विचार आणत आहात. यांचा कितीही धिक्कार केला तरी कमी आहे. आणि महाराष्ट्राच्या आतापर्यंत आम्ही 1 कोटी 60 लाख बहिणीच्या खात्यात पैसे टाकले आहे. 30 लक्ष अर्ज हे आता अंडर कन्सिडरेशन आहे आणि 50 लक्ष अर्ज हे आता या सप्टेंबर महिन्यात आले आहे. म्हणजे साधारणतः 2 कोटी 50 लाख बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जाईल. ते यांचं पोट दुखत आहे. हे लाडकी खुर्ची योजना आहे. अरे मग तुम्ही खटाखट 8500 रुपये देणार होते, हे का लाडकी स्मशानभूमी योजना होती का? काय सांगताय? थोडीशी तरी शरम आणि लाज वाटली पाहिजे की बहिणीच्या, गरीब बहिणीच्या खात्यात पैसे गेले तर हे बेशरमपणे सांगतात की हे लाडकी खुर्ची योजना.
महायुतीची पहिली यादी कधी?
रात्रीमध्ये यादी जाहीर होऊन आमच्या महायुतीच्या पूर्णपणे निवडणुकीचा नियोजन झाला आहे आणि त्यापेक्षा जास्त जनतेची सेवा करण्यासाठी भविष्याचा वेध घेण्याचं नियोजन झालं.